स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारीचा उमेदवारी अर्ज सुद्धा सर्वांच्या आधी आपल्याच भरला जाणार.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी अजित पवार गटानं आपला दावा केलाय. त्यातच खालापूर येथे झालेल्या जाहीर सभेतून सुधाकर घारे यांनी उमेदवारी अर्ज आपल्याला मिळणार असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांसमोर बोलून दाखवला आणि कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागा म्हणून सूचना देखील केल्यात. छाती ठोकपणे घारे विधान करत असल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. राज्यात येत्या महिन्याभरात विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता असल्यानं या रणधुमाळीमुळे राजकीय घडामोडीला वेग आलाय. महायुतीत घटक पक्षात अद्याप तिकीट वाटपाचा घोळ सुटलेला नाही. त्यातच सर्वांचे लक्ष लागून राहिलेला कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार कोण अशी चर्चा आहे. महायुतीचे विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे आहेत. त्यामुळे येथे आमदार महेंद्र थोरवे यांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा असताना महायुतीच्या घटक पक्षातूनच थोरवेंना विरोध होत असल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी आणि भाजप हे दोघेही निवडणूक लढवण्यासाठी आग्रही आहेत. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांना उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागतोय. आता घटक पक्षानं मतदारसंघात दावा ठोकला. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून खालापूर येथे झालेल्या जाहीर सभेतून मोठं शक्ती प्रदर्शन करत मतदारसंघावर आपला दावा अधिक घट्ट केलाय. यावेळी सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या कामाला तयारीला लागा म्हणून सूचना केल्या असून तिकीट आपल्यालाच मिळणार असल्याचा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांना बोलून दाखवला.
आपण महायुतीमध्ये काम करतोय, आपल्याला उमेदवारी कुठून मिळणार, आपण निवडणूक कशी लढवणार? पण मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारीचा उमेदवारी अर्ज सुद्धा सर्वांच्या आधी आपल्याच भरला जाणार असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. तर आपण ही निवडणूक खऱ्या अर्थाने लोकांच्या ताकदीने सर्वांगीण विकास करण्यासाठी लढणार आहोत. आपल्याला या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी, या मतदारसंघामधला अन्याय अत्याचार संपवण्यासाठी ही निवडणूक लढवायची आहे. आणि या आप्पा असतील, आपण आपल्याला अनेक मार्गदर्शन केलं, आपण आपल्याला हे सुद्धा सांगितलं, संघटना मजबूत असतं असली म्हणजे आपण निवडून येणार नाही, तर आपल्या प्रत्येक संघटनेच्या सदस्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे.
एकूणच कर्जत विधानसभा मतदारसंघात आता राष्ट्रवादी अजित पवार गटानं आपला दावा अधिक घट्ट करत उमेदवारी मिळवल्याचे संकेत दिलेत. दुसरीकडे भाजपही स्वतंत्र निवडणूक लढण्याची मतदारसंघात चाचपणी करत असल्याचं समोर आलंय. एकंदरीत विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचे महायुतीत तिकीट कापलं जाणार का? महायुतीतीलच राष्ट्रवादी आणि भाजपकडून दावा केला जात असल्यानं थोरवेंच्या अडचणी वाढणार असल्याचं चित्र या निमित्तानं समोर येतंय. मात्र दुसरीकडे पाहिल्यास सुधाकर घारे शरद पवार राष्ट्रवादीची तुतारी हाती घेण्याची देखील चर्चा मतदारसंघात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात वेगानं राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.